कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, माता पिता की जय, गुरुजनों की जय, सब संतन की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. वरं पुंडलिकाय दातुं समागतचित्तं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री सद्गुरूचे चरण, नमस्कारू मी आता. प्रारंभी प्रवचनरूपी सेवेकरता मी जो निवडलेला जो अभंग आहे, संत ज्ञानेश्वर माऊली, योगियांचे राजे, ज्ञानाचे सागर असे ज्ञानेश्वर माऊलींचा चार चरणाचा अभंग आपण या ठिकाणी या प्रवचनरूपी सेवेकरतासाठी निवडलेला आहे. अभंग आहे, ए साथी आलिया वळंगा सारंगधरू, नाहीतरी संसार जाईल रया. विषयाचे समसुख बेंगलाची बाहुली, आभ्याची सावली जाईल रया. कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत, मृग जलवत जाईल रया. ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले, स्वप्नीचे चेविले जाईल रया. आज आपण या ठिकाणी जो प्रवचन आपण करतोय, दशक्रिया विधीचा हा प्रवचन, त्यासाठी कोणत्या अभंगावर प्रवचन करावे, कशी परिस्थिती, कशी स्थिती या स्मशानभूमीमध्ये असते, या ठिकाणी आपल्याला जे वैराग्य निर्माण होतं, आपण आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे कालक्रमण करावं, कशा प्रकारे आपला जीवनक्रम असावा, शेवट आपला कसा व्हावा, या विषयावर आपल्याला म्हणून माऊलींनी जे अभंग आपल्यासाठी हा तयार केलेला आहे.
त्याच्यावर आमच्या गुरुमाऊलींनी जी बुद्धी आम्हाला देणार त्याप्रमाणे मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. ये साथी आलिया वळंगा सारंग धरू. आपण आपल्या मनुष्य जन्मामध्ये ज्यावेळेस जन्माला येतो, आपल्या भाग्यानं का आपल्या कर्मधर्म संयोगानं आपण येतो, तर मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर आपण कशा प्रकारे कालक्रमण करावं, कशा प्रकारे आपली दिनचर्या असावी, आपला शेवट कसा व्हावा याचं भान आपल्याला असावं. हे साथी आलिया वळंगा सारंग धरू म्हणजे आपण मनुष्य जन्माच्या साथीला आलो आहोत. बैलांची साथ, कुत्र्यांची साथ, मांजरांची साथ, कुत्रे, मांजरी, बैल, बकरी हे जे असतात प्राणी यांचासुद्धा सगळं काही आपल्यासारखं असतं, परंतु आपण आपल्या या जन्मामध्ये आपलं सार्थक करू शकतो. हे साथी आलिया वळंगा सारंग धरू म्हणजे भगवत कार्यामध्ये आपलं जीवन व्यतीत व्हावं, सत्कार्यामध्ये जीवन व्यतीत व्हावं. मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर माणसाची जी कर्तव्य असतात तीच आपण करावे. या ठिकाणी दशक्रियाविधी आपण ज्यांचं प्रवचन करतोय त्यांना जगताप कशा प्रकारे त्यांनी प्राप्त केला, कसे त्यांनी कष्ट उचलले आणि कसे आपले अपत्यांना त्यांना कसं घडवलं. आणि शिक्षक होणं याला सुद्धा पण भाग्य लागतं. जो भाग्यवंत असेल तो शिक्षक होईल. हे का सांगतोय मी की शिक्षक हे दगडाचे देव घडवतात, वेड्यांना शहाणे करतात आणि कसं मनुष्याला माणूस पण माणसामध्ये निर्माण व्हावं त्यासाठी ते प्रयत्न करतात. शिक्षक नसले तर आपण कुठल्याही प्रकारचं आपल्याला कोणत्याही प्रकारचं ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. पहिले आपले माता पिता शिक्षणानंतर दुसरे आपले वर्ग शिक्षक, आणि त्यांनी जो हा कार्यकाळ घडवला, आपले मुलं घडवले, आपले अपत्य घडवले, तर ते पुण्यवान होते. आणि शिक्षक हे पुण्यवानच असतात, भाग्यवंत असतात, हे मला सांगायचं आहे. शिक्षकापासूनच आपल्याला मनुष्यपण आपल्यामध्ये निर्माण होतं. हे सांगायला काय तर त्यांच्या ज्या दोन कन्या आहेत, त्यांची जे दोन मुलं त्यांनी जे त्याप्रमाणे त्यांना घडवले, एक इंजिनियर आहे, एकांना अकाउंटंट केलं. अहो हे करणं एवढं सोपं नसतं. त्यांनी कशा प्रकारे कष्ट केले, कशा प्रकारे त्यांनी त्यांना घडवलं आणि आज त्यांनी त्यांच्या पितरचा हा जो कार्यक्रम सोहळा आपण दशक्रियाचा ते हे कितकार्थ आपले पूर्वज संतुष्ट होतात. वंशज आपल्याला विसरले नाही, आपल्या पितरचा काहीतरी कार्यक्रम केलेला आहे. दशविधीचा कार्यक्रम करणे म्हणजे सर्व पूर्वजांना संतुष्ट करणे, त्यांना प्रसन्न करणे आणि जो उर्वरित आपला जीवनामध्ये आपल्याला चांगली बुद्धी निर्माण व्हावी, कोणत्याही प्रकारचे विघ्न अरिष्टता आपल्याला विषयावर यायचं आहे, हे थोडंसं सांगणं गरजेचं असतं.
ये साथी आल्या वळंगा सारंगरू नाही तरी संसार जाईल रया. विषयाचे समसुख बेगडाची बाहुली आभ्राची सावली जाईल रया. कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत मृग जळवर जाईल. भगवत मार्गामध्ये राहावे. आपली दिनचर्या असावी. सकाळी सूर्योदयाच्या अगोदर आपण उठायला पाहिजे. स्नान ध्यान करून भगवंताच्या आपल्या घरामध्ये जे देवघर असतं तिथे जाऊन बसावं, नमस्कार करावा, दिवा उदबत्ती लावावी, आपल्या भगवंताचं नामस्मरण करावं आणि आपल्या आईवडिलांचे दर्शन घेऊन आपण आपल्या कार्यकाळाला जावं. मनामध्ये ध्यान असू द्यावं की आपण मनुष्य जन्मामध्ये आलेलो आहोत, तर आपल्याला भगवत प्राप्ती करण्यासाठी कशा प्रकारे आपल्याला आपली दिनचर्या ठेवावी. नामस्मरण करावं, भगवंताचं नामकरण करावं. मोठे लोक ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने आपण कालक्रमण करावं. महाजनो येन गतस्थ पंथा, महाजनो येन गतस्थ पंथा. मोठे लोक मोठे ज्या मार्गाने गेले त्यांचा जो कार्यकाल होता, त्यांची जी वागण्याची वापरण्याची स्थिती होती, त्यांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं त्याच मार्गावर आपण चांगल्या मार्गावर चालावं, सत्मार्गावर चालावं, सत्य बोलावं, असत्य बोलू नये, खोटं वागू नये. आपला विजय होतो, आपल्या नावाचा.